नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला आणखीन एक गुड न्यूज घेऊन आली आहे तुमच्या समोर. अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की हिंगोली येथील गव्हर्नमेंट म्हणजे शासकीय मेडिकल कॉलेजचा GR निघालेला आहे आणि MBBSच्या हिंगोली येथील मेडिकल कॉलेजचा अगदी शासन निर्णय GR निघालेच आहे. त्याच्याबद्दल अगदी तुम्हाला डिटेल्समध्ये मी सांगणार आहे. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की जालना इथे पण एक नवीन कॉलेज निघणार आहे, त्याचाही GRच्या निघाला आहे आणि त्याच्याबद्दल पण एक मी व्हिडिओ बनवलेलाच आहे. तुम्ही मागचे माझा कालचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि नव्याने मी आज व्हिडिओ अगदी हिंगोली जे आहे सिटी त्या ठिकाणी पण एक नवीन शासनाने एक GR काढलेला आहे, त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ केलेला आहे. आणि त्या जे काही विद्यार्थी नवीन असतील आपल्या चॅनलवरती त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहता येतील. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अगदी गुड न्यूज आलेली आहे. ती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली या नवनिर्मित महाविद्यालयाकरिता इमारत भाड्याने घेण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे, असं त्यांनी GR काढलेला आहे. तर महाराष्ट्र शासनाने वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग शासन निर्णय क्रमांक असं ते पूर्ण दिलेलं आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहत लोकमान्य टिळक मार्ग मुंबई आणि तारीख पण पाहू शकता, 25 जूनला ही वेबसाईटवरती त्यांनी टाकलेला आहे GR. तर ही पूर्ण अगदी हे नोटीस आहे, तुम्ही पूर्णपणे झूम करून वाचू पण शकता. मी इथं प्रस्तावना तुम्हाला इथं दाखवते म्हणजे लक्षात येईल. शासकीय महाविद्यालय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली येथे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय विद्यालय वैद्यकीय महाविद्यालय म्हणजे इथे हिंगोली इथे नवीन कॉलेज चालू होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप आनंदाची गुड न्यूज आहे. आणि इथे 100चा इंटेक असणार आहे, म्हणजे त्या कॉलेजमध्ये MBBSचं कॉलेज नव्याने चालू होणार आहे 2024-25 मध्ये आणि त्या कॉलेजमधली संख्याचा इंटेक असणार आहे 100चा. ओके, इथे त्यांनी असं ते GRमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यास संलग्नीय 430 म्हणजे 430 रुग्ण खाटांचे रुग्णालय सुरू करण्यास शासनाने संदर्भ दिलेला आहे. म्हणजे त्या कॉलेजला 100चा इंटेक असणार आहे आणि त्याच्यासोबतच तिथे हॉस्पिटल अटॅच असणार आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये 430 बेडचं इथं हॉस्पिटल भव्य उभारण्यात येणार आहे, असंही त्या GRमध्ये आता लेटरमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही त्या स्क्रीनवरती अगदी पाहू शकता झूम करून. आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली येथे शैक्षणिक वर्ष 2024-25 म्हणजेच या वर्षापासून मध्ये सदरचे महाविद्यालय कार्यालय करण्यास मान्यता मिळालेली आहे. तर सदर महाविद्यालय इमारतीचे बांधकाम पूर्ण होण्यास बराच कालावधी लागणार आहे, असं त्यांनी तिथे नमूद केलेलं आहे. अगदी महाविद्यालयाकरिता राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या पूर्तता होण्याच्या दृष्टीने वापरण्यास तयार असलेल्या एक खाजगी इमारत त्यांनी तिथे दरा भाड्याने घेण्यास पण सांगितले आहे, मान्यता दिलेली आहे. त्याच अनुषंगाने पूर्ण अगदी हा निर्णय शासनाने घेतलेला आहे. हा पूर्ण प्रस्तावना इथे दिलेली आहे त्यांनी आणि शासन निर्णय पण झालेला आहे. ते हिंगोली येथे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवनिर्मित शासकीय वैद्यकीय महाविद्यालय शैक्षणिक वर्ष 2024-25 येथे कार्यान्वित करण्यासाठी तसेच राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग यांच्या पूर्तता होण्याच्या दृष्टीने अगदी हिंगोली इथे या ठिकाणी इथं क्रमांक दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथं जागेत असलेली एक इमारत मोकळ्या जागेसह सार्वजनिक बांधकाम कार्यालयाकडून निश्चित केलेली तिथे सांगितलं आहे. आणि तिथं अगदी एकूण किती खर्च आहे तो पण तिथे एकदम पूर्ण त्यांनी सांगितलं आहे. तर 1 कोटी इथे परत पूर्ण दिलेला आहे, तुम्ही वाचू शकता. 9,25,328 फक्त इतके वार्षिक भाडे अदा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे असंही तिथे त्यांनी GR मध्ये नमूद केलेलं आहे. आणि पुढची नोटीस पाहू शकता तुम्ही की सदर भाडे करार इमारत महाविद्यालयास उपलब्ध करून दिलेल्या दिनांकापासून अंमलात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. आणि त्याची मुदत 1 वर्ष कालावधी व त्यानंतर महाविद्यालयाच्या आवश्यकतेप्रमाणे जोपर्यंत शासकीय इमारत उपलब्ध होत नाही तोपर्यंत टप्प्याटप्प्यानं मुदतवाढ शासन मान्यतेकडे करता येईल असंही त्या नोटीसमध्ये सांगितलं आहे. आणि तुम्ही पुढे पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक इथे दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने पूर्ण अगदी त्यांचे अगदी शासन निर्णय करण्यात येत आहेत. आणि याबाबत अगदी करारही अधिष्ठाता यांनी संस्था स्तरांवरतीच करावा असंही त्यांनी तिथे नमूद केलेलं आहे. आणि पुढे तुम्ही नोटीसमध्ये पाहू शकता यावर होणारा खर्च शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली येथील संस्थेच्या लेखामध्ये सांगितलं आहे की भाडेपट्टी व कर ह्याच्याबद्दल अगदी पूर्ण वर्षात उपलब्ध अनुदानातून मागविण्यात पण यावा असंही त्यांनी तिथं नोटीसमध्ये लिहिलेलं आहे. तर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती, इथं तुम्ही वेबसाईट पाहू शकता www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्या संकेतस्थळाचा नंबर पण दिलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने अगदी काढण्यात येत आहे असं हे महाराष्ट्र शासनाचे राज्यपाल यांचा हे आदेश आणि त्यांनी दिलेला आहे. आणि ते नाव पण तुम्ही पाहू शकता, अगदी नावाने आपले हे जे सचिव आहेत सर, हे जोगदंड सर, हे महाराष्ट्र शासन असे पूर्ण त्यांनी नोटीस दिलेली आहे अगदी. तर खूप आणि आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो आणि खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना असे नवीन व्हिडिओ पाहत असतील तरी नक्कीच तुमच्या नातेवाईकांना मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. तर अगदी हे जवळजवळ 2 कॉलेजेसची मान्यता मिळालेली आहे आपल्या महाराष्ट्र शासनाकडे, नोटीस आलेली आहे, जाहीर झालेली आहे, त्याचा GR पण निघालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. एक कॉलेज आहे हिंगोली आणि दुसरं आहे जालना. तर हिंगोली आणि जालना प्रत्येक ठिकाणी 100-100चा इंटेक असणार आहे आणि त्याला अटॅच असलेलं 500 बेडचं हॉस्पिटल आहे ते जालन्याला आणि हिंगोलीचं आहे ते 430 बेडचं हॉस्पिटल अटॅच असणार आहे. तर ह्या खूप आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्सला पण इतरांनाही सेंड करा की जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. तर ओके मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.